मंत्रिमंडळाच्या बैठकीत बसूनही चक्रमपणा करतील, दानवेंचा शिरसाट यांना खोचक टोला. चक्रम वेडे लोक मंत्रिमंडळात कसे, असा प्रश्न शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केला आहे. घर जाळेन असं म्हणणाऱ्यांना मंत्रिमंडळात कसं ठेवलं, असंही यावेळी दानवे यांनी म्हटलेलं आहे. याबाबत मी राज्यपालांना पत्र लिहिणार असल्याचं देखील अंबादास दानवे यांनी म्हटलेलं आहे. संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट यांनी काल हॉटेल विशच्या लिलाव आणि खरेदी प्रकरणातील वादावर पत्रकार परिषद घेतली. यावेळी मी चक्रम आणि वेडा माणूस आहे, तुमची गुपितं माझ्याकडे आहेत, मी घर आणि त्याला आग लावायला कमी करणार नाही, असं शिरसाट यांनी विरोधकांवर टीका करताना म्हटलं आहे. त्यावर आज दानवे यांनी प्रतिक्रिया दिली. दानवे म्हणाले की शिरसाट स्वतः काल म्हणाले आहेत की मी चक्रम माणूस आणि वेडा माणूस आहे, मग असे चक्रम आणि वेडे लोक मुख्यमंत्र्यांनी राज्याच्या मंत्रिमंडळात कसे ठेवलेत, याबद्दल मी राज्यपालांना पत्र लिहिणार आहे. उद्या राज्याच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत बसून त्यांनी काही चक्रमपणा केला तर नवीन काही गोष्टी होतील, असा खोचक टोला दानवे यांनी लगावला आहे.
असं वाटतं ते स्वतःच म्हटले मी चक्रम आहे, मी वेडा आहे. मला असं वाटतं चक्रम आणि वेडे लोक राज्याच्या मंत्रिमंडळात मुख्यमंत्र्यांनी ठेवले कसे? मी राज्यपालांना पत्र लिहिणार आहे आज की या मंत्र्यांनी कबूल केलं की मी चक्रम आहे, मी वेडा आहे, मी घर जाळणार कोणाचं. जर असे लोक मंत्रिमंडळात असतील देवेंद्र फडणवीसांच्या, उद्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत बसून एखादा चक्रमपणा केला, एखादा वेडापणा केला तर मला वाटतं नवीन काही गोष्टी होऊ शकतात.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.